नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या सर्वत्र यादमुळी या आजारामुळे अनेक जण हैराण असतात. अशा परिस्थितीत विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी यादमुळीवर गुणकारी औषध देणारे कुंडलिक चाकोते महाराज यांची भेट घेतली. यावेळी कुंडलिक चाकोते महाराज यांनी यादमुळीवर गुणकारी औषध कसं मिळतं या संदर्भात माहिती दिली. चाकोते महाराज यांनी आतापर्यंत अनेक रुग्णांना औषध देऊन अनेक रुग्णांचा आजार बरा केला आहे. मेहकर तालुक्यासह मुंबईपासून रुग्ण चाकोते महाराज यांच्याकडे आलेले आहेत. मेहकर तालुक्यातील लोणार रोडवर असलेल्या दादुलगव्हाण फाट्यावर शिवमंदिर या ठिकाणी कुंडलिक चाकोते महाराज राहतात. ज्यांना यादमुळीचा आजार असेल त्यांनी कुंडलिक चाकोते महाराज यांच्याशी संपर्क करावा.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज दादुलगव्हाणच्या फाट्यावर. या ठिकाणी आपल्यासोबत एक महाराज आहेत.
शिवचिंचोली
यादमुळीचं औषध देतात, ते एक चांगला गुण येते त्याचा. आपण त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊया. मामा, काय नाव आहे तुमचं?
कुंडलिक अंबादास चाकोते, सुलतानपूर.
बर, राहता कुठं तुम्ही?
हा, राहता शिवमंदिर, फलेश्वर खाली स्थित मंदिर, चिंचोली बोरे.
राहता कुठं? इथं या या चिंचोली चिंचोली बोरे फाट्यावर म्हणजे दादुलगव्हाण फाट्यावर.
हा पुजारी, दादुगा पुजारी.
बर बर
आपल्याकडे यादमुळीचं औषध आहे.
बर.
ज्यांना यादमुळी असन, चुंबळ असन, गचकरण असन, पुन्हा रक्त पडत असन, कोंब असतील तरी आपल्या तीनच पुड्या देतो मी.
हां, हो हो,
तीन पुड्यात एकदम दोन पुड्यात आपली यादमुळी लगेच चक होऊन जाते.
बर बर.
फक्त आपण डिक्की मारायची, पन्नास ग्राम डिक्की माली आणायची, त्याच्यात माझ्याजवळचे दोन औषध टाकून फक्त माझ्या औषधी किंमत फक्त शंभर रुपये.
हो हो, बर
कारण प्रत्येक रोग्यांना गुण आलेला आहे.
बर
कारण ऑपरेशन झालेले पेशंट माझ्याकडून दुरुस्त झालेले आहेत.
बर बर.
ज्यांना जर औषधी घ्यायची असेल तर चिंचोली बोरे शिवमंदिर यांच्याशी संपर्क साधावा.
हम्म हम्म बर बर.
मी इथे पुजारी आहे.
तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
माझं नाव कुंडलिक अंबादास चाकोते, सुलतानपूर, चिंचोली बोरेमध्ये पुजारी आहे.
बर बर बर. कधी यायचं, काही वेळ वेळ असते इथं?
केव्हा केव्हा बी ना तीन पुड्या करून देतो औषधीच्या.
बर बर.
पन्नास ग्राम डिक्की मिळाली घेऊन याची बारीक, तर मी तीन माझ्याजवळच्या दोन औषध टाकून ते फक्त शंभर रुपये औषधीचे घेतो फक्त खर्च.
हम्म हम्म हम्म. बर.
हा, भरपूर गुण आलेला आहे माझ्या औषधीकडे.
असा गुण आलेला आहे का लय लोकांना अजून?
मुंबई पुणे लोक गेलेला आहे.
बर बर.
कारण काय लोकांना भरोसा भरोसा आहे आयुर्वेदिकवर.
हो.
हां, आता दादुरगावा, चिंचोली, सुलतानपूर, मेहकर, अकोला, नागपूर, पुणे, मुंबई माझं इथून औषध गेलेलं आहे.
हम्म हम्म. बर बर.
हां, केव्हा बी नाही आता केव्हा मी शिवमंदिरावर राहतो. फक्त येताना पन्नास ग्राम डिक्की माली घेऊन यायची बारीक.
प्युअर म्हणजे दुकानावर भेटते बारीक, नाही पुढे जर आणसान ते पाकिटं ती महागात पडतात. ते बारा पुढे आणायला लागतात, पाकिट आणायला लागतात ते.
बरं.
तर खुली जर आणली तर मग चाळीस ना पन्नास ग्राम, पन्नास ग्राम भेट, पन्नास रुपये ना चाळीस रुपये लागतात पन्नास ग्रामचे. धन्यवाद.
हे होते चाकोते महाराज आपल्यासोबत. त्यांच्या यादमुळेच या ठिकाणी चांगला इलाज होतो, औषध भेटतंय. अं, अतिशय दुरून लोक म्हणजे मुंबईपासून लोक त्यांच्याकडे आलेले आहेत. जर आपल्या परिसरामध्ये कोणाला यादमुळे असेल तर त्यांनी महाराजशी संपर्क करावा. महाराज धन्यवाद. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.